नवयुवक गणेश उत्सव मंडळ मोहदा तर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. मोहदा रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या सामाजिक संदेशाला बळ देत मोहदा येथील नवयुवक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमच मोहदा या गावामध्ये गणेश मंडळाने रक्तदान हा उपक्रम राबवला आहे आणि या शिबिरामध्ये एकतीस रक्तदात्यांनी उत्साहाने सहभाग घेऊन रक्तदान केले आणि समाजाप्रती आपली जबाबदारीही पार पडली. प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र भेट म्हणून देण्यात आले. गावातील युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याने शिबिराला भव्य स्वरूप प्राप्त झाले होते. वैद्यकीय पथकाचेही यामध्ये योगदान होते. शौर्य ब्लड बँक यवतमाळ तर्फे डॉक्टर सुमेध गुर्दे, टेक्निशियन पायल वैद्य, सानिया वाडकर, मेघराज राऊत यांचे सहकार्य यामध्ये लाभले. या शिबिराने रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित केले आणि गावकऱ्यांनी तसेच युवा पिढीने दाखवलेल्या सहभागाने सामाजिक बांधिलकीचा एक आदर्श निर्माण केला आहे. अशा उपक्रमामुळे समाजात सकारात्मक बदल घडवण्यासही मदत होते आणि यापुढेही असे सामाजिक बांधिलकी जोपासणारे उपक्रम मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी राबवण्यात येईल, असे प्रतिपादन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. रक्तदान या कार्यक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. नरेश राऊत, यवतमाळ.